की मराठा समाजाला हाक दिली आणि ते maharashtra त आंदोलन करणाऱ्या मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहिले नाही, असं कधी झालं नाही. मुंबईकर इतक्या ताकदीनं धावून आला म्हणजे तुमचा प्रश्न, ही बैठक सफल झाली का? तर इतकी सफल झाली की मुंबईतला कानाकोपऱ्यातला मराठा समाज इथं आला आणि तुम्ही यांची होणारी बैठक फक्त बघा. आता ते बैठक बघूनच सरकारचे डोळे पांढरे होणार आहे. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी मुंबईतला घराघरातला मराठा आता एकत्र आलाय आणि हे रात्रंदिवस कशी मेहनत घेते हे आपले सुद्धा बांधव दाखवतील आणि आम्हाला 100% खात्री आहे, आरक्षण मिळेपर्यंत मुंबईतला एकही मराठा एक इंच सुद्धा मागं सरकणार नाही, हे खात्रीपूर्वक शब्द तुम्हाला आहे माझा. मतभेदच नव्हते, ते असते दाटूमुठी उली दिली असते, मतभेद असते इतक्या लांब आलेच नसते. मतभेद नाहीत, काही नाहीत, काही नाहीत, काही नाहीत. मना लागत असतं गनिमी कावा म्हणते त्याला, सरकारलाच नाही का जमत मग गनिमी कावा, ते दाटून म्हणते त्याचं मग जमत नाही, मग कशाला बसलात एकामेका शेजारी? ए आमचे मतभेद नाहीत काय नाहीत, लय मजा येते आमचं काम. आता बघा ना तुम्ही कशी जिरे सांगते ते आता तिथं गेल्या.
बैठकीपूर्वी इतकी मोठी संख्या मुंबईमध्ये गेल्यानंतर हे सगळ्यांची सुविधा सोय होईल का अशी भीती तुम्हाला वाटत होती का? आणि या सगळ्यांनी सांगितल्यानंतर तुमचं काय मत झालेलं आहे?
हे 100% जाणाऱ्या सगळ्या मराठा समाजाची सोय करण्याची क्षमता यांच्या सगळ्यात आहे. आत्तापर्यंत कधीच कमी पडलेलं नाही, पुढं सुद्धा पडणार नाही कधीच. परंतु संख्याच इतकी जाणार आहे, त्यामुळं आम्हीच त्यांच्यावरती नाराजी व्यक्त करणार नाही. संख्याच इतकी राहणार आहे. आमचे 2-3 प्रॉब्लेम आहेत तेवढेच आहेत, जास्त नाही आहेत. बाकीचे जे ते भरून पुरणार आहेत. maharashtra लाच 2 करोड मराठा, 3 करोड मराठ्यांना तर सहज ते पुरू शकते सगळं, परंतु काही काही गोष्टीला ते सुद्धा पुरणार नाहीत. त्या गोष्टी फक्त सरकारकडे आहेत, आम्ही तेवढी त्याने आम्हाला पुरवली म्हणजे बस झाली.
या बैठकीनंतर असं तुम्हाला वाटतं का की आता तिथे गेल्यानंतर कुठलीही अडचण येणार नाही आणि हे सगळेच पूर्ण करतील, का काही राहिल्यात गोष्टी ज्या पुढच्या काळामध्ये पुढे तुम्ही 10 तारखेला सांगणार आहेत?
नाही नाही, हे कुठंच कमी पडणार नाही. सगळ्या गोष्टीला हे पुरणार आहेत आणि इथून पाठीमागे हे पुरून उरलेले सगळ्याला, सरकारला आणि सगळ्या धोरणाला जेवढे जेवढे आड येते त्यांना त्यांना सगळ्याला पुरून उरलेले आहेत. फक्त आता संख्या जास्त असल्यामुळं आमच्या काही वैयक्तिक अडचणी आहेत त्या सांगायसारख्या नाही. त्याला आता सरकारच काय, आता त्याला कोणीच पुरणार नाही आहे, कारण त्यांचे पण आमच्यात सहभागी होणार आहेत, ते बी घरी बसणार नाही आहेत आता. त्यामुळं आमच्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठीच्या लढ्यात ते पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं, तन मन धनानं सगळ्या ताकदीनं उतरणार. तुम्ही नुसतं उद्यापासून बघा, यांच्या गाड्या बदललेल्या दिसतील, यांच्या मुंबईचं सगळं भगवं वातावरण झालेलं दिसेल, मराठ्यांच्या गल्ली गल्लीत बैठका झालेल्या दिसतील. हे तयारी पूर्ण करतील, आम्हाला शंकाच नाही कशाच बाबतीत. कारण जर आज 400 किलोमीटरवरून 500 किलोमीटरवरून ते इथं आले तर त्यांनी सुद्धा दंड थोपटले जातात मराठ्यांना आरक्षण मिळून द्यायसाठी, ते कशातच कमी पडणार नाही.
तुम्ही म्हणले खाण्यापिण्याची राहण्याची काही अडचण नाही, एकाच गोष्टीची अडचण आहे असं काही दिवसांपासून तुम्ही सांगतायत, त्या अडचणीवर काही चर्चा झाली का? कारण शेवटी मुंबई म्हणा तर आधीच तिथं एवढी मोठी संख्या, तिथं राहण्यासाठी, जाण्यासाठी, फिरण्यासाठी, बसण्यासाठी जागा नसते.
नाही आता ते
ते तुम्ही जो विषय मांडला तो अडचण,
हो ना, तीच प्रॉब्लेम आहे आमचा ना. आता त्यांचा प्रॉब्लेम तेच आहेत, त्यांना ते आमच्यातच आहेत, आम्ही दोन्ही मिळून ठरवू आता कुणाच कुणाच ते जाऊन बसायचं. आता त्याला काय पर्याय, ते नाही व्यवस्था केला तर आम्ही कुठं बसत असतो, ते आमचं ठरलेलंच आहे, त्यात काय बदल आहे तेव्हा त्यात ठरलेलं. आम्ही आता ट्रॅक्टर घेतले सगळे संघ, आम्ही आमच्या हिशोबाने बऱ्याच गोष्टी करणार आहेत. maharashtra तल्या सगळ्या मराठा बांधवांना माझी आज या बैठकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती आहे की कोणीच घरी राहायचं नाही. लेकराला मोठं करायसाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडायचे. हे आरपारचं शेवटचं आंदोलन आहे मुंबईत. करोडोच्या संख्येनं मराठ्यांनी मुंबईकडे धडक मारायची. कोणीही कोणाचं वाहन अडवलं जाणार नाही, कोणाचं ट्रॅक्टर अडवलं जाणार नाही, कोणी भ्यायची गरज नाही, कोणाच्या केशेला सुद्धा भ्यायची गरज नाही. तुमच्या पोरापेक्षा मोठं तुम्हाला काहीच नाही. म्हणून सगळ्यांनी सगळ्या तयारीनं मुंबईकडे चालायचं आहे आणि मराठा समाज तयारीही करतोय. आज पुन्हा एकदा maharashtra तल्या मराठा समाजाला पुन्हा एक विनंती आहे की उद्यापासून सगळ्यांनी तालुक्यात जिल्ह्यात बैठका घ्यायला सुरू करा आणि तालुक्याच्या जिल्ह्यात झाले की गावाचे गावं पिंजून काढा, गावागावात बैठका झाल्या पाहिजेत. ही विनंती मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाजाला करतो.
जाण्यावरून गुन्हा दाखल केला होता परभणीचं तुम्ही सांगितलं, आता एक ताई पण इथं सांगत होता की गुन्हे दाखल केलेत काही लोकांवर. त्यासोबतच तुम्ही वकिलांची एक फौज, 5000 2000 वकील हे सगळं सांगत होतात, ते नेमकं काय कळलं नाही.
नाही नाही, हे बघा, काही मार्ग दाखवायला आम्हाला वकील बांधव लागतात, डॉक्टर आम्हाला गोळ्या औषधं द्यायला पाहिजे. का वकील संघ घेतले म्हणजे काय केसच असते थोडंच असेल. वकील दुसरं काम करू शकते, वकील सोपे नसते भाऊ, त्यांना इतक्या मार्ग माहीत असते. म्हणजे काय त्याच्यासाठी थोडी तयारी केली आम्ही. आम्ही फक्त आमच्या पद्धतीनं आरक्षण जिंकण्यासाठी आम्ही सज्ज आहे. आणि मुंबईतला मराठा आज उद्या सकाळपासून सज्ज झाला आहे, त्यांचं मनापासून कौतुक करतोय आम्ही, मनापासून, की ते सगळ्या ताकदीनं मराठा मुंबईतला मुंबईकर म्हणून आज एकत्र आला आहे. पक्षीय संघटना गटतट सगळं सोडून खरोखर maharashtra तल्या मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं जाहीर कौतुक करतोय, सगळ्याचं जाहीर.
तुमच्या सहकाऱ्यांनी असं सांगितलंय पाटील साहेब.
सरकार मराठ्यांना मुंबईत जाण्यापासून रोखणारच नाही, हे 100% सांगतो मी तुम्हाला. पण आम्हाला पाठीमागच्या काही अनुभव आहेत आणि आम्ही त्यांना जाहीरपणानं सांगितलेलं आहे, आंतरवालीचा प्रयोग पुन्हा करायचं स्वप्न बघू नका, तुम्हाला ह्यावेळेस जड जाईल. कारण तुम्ही शांततेत मराठी तिथं आमरण उपोषण करायला यायला लागले, त्यांना शांततेत येऊ द्या, शांततेत तुम्ही गांभीर्यपूर्वक आंदोलन घ्या आणि संयमानं चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, याच्यासाठी प्रयत्न करा. बाकीच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आणि आम्ही काय थोडी नाहीत जाताना जिंकून, आणि जरी अडवलं तरी चारही बाजून आम्ही सुद्धा तयारी केलेली, चारही बाजून आम्ही शांततेतच, आम्ही कोणावर हात वर सुद्धा करणार नाहीत, खाली सुद्धा करणार नाही. परंतु त्यांनी काही आडवं लावलं की तिकडचे आणि इकडचे चारही बाजूचे मिळून ते बाजूला लोटिणार आणि चालले आम्ही पुढं. हो, आम्ही हात नाही, आमचं आंदोलन शांततेत राहणार, पण आम्ही पण चारही बाजूला तयारी केलेली. त्यांनाही मुंबईत घुसल्यावर कळलं आम्ही तयारी कशी कशी केली आणि संख्या आधी कमी होती नंतर वाढत वाढत कसं काय गेली हे त्यांच्या दमादमाने लक्षात येणार.
इंग्लिशमध्ये नाही, मराठी.
ते सरकारनं ठरवायचं. आम्ही 6 महिने राहायची तयारी, आम्ही मागं गाड्या लावून ठेवल्या, म्हणजे तिकडचं आमचं धान्य संपलं की मराठा समाज इकडून सगळं खायचं प्यायचं साहित्य घेऊन येणार आहे आमचं. आम्ही आता माघारीच येत नाही, हे शेवटचं आहे. आता त्यांनी ठरवायचं आर्थिक राजधानी आहे का मुंबई आहे, इथलं जनजीवन विस्कळीत होऊ द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे, त्यांना फटका बसतोय का नाही बसतोय ते त्यांनी ठरवायचं. हे काय क्षुल्लक करण्यासाठी, याला क्षुल्लकच म्हणते, कारण मराठा आरक्षण हे मराठा समाज ओबीसीत असताना देत नाहीत तुम्ही. एक साधा शासन निर्णय करायचा आहे आणि त्यालाही नोंदी आहेत शासकीय, म्हणजे कायद्याच्या चौकटीत जाणारे सगळे निकष मराठ्यांनी पार केले तरी तुम्ही देत नाहीत. मग आता तुमच्या मुंबईचं काय होणार आहे किंवा तुमच्या सरकारचं काय होणार आहे त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. आमच्या पोरांचं भविष्याचं काय व्हायला लागलं याच्याशी आमचं देणं घेणं आहे आता. त्यांनी जर आमचं डिझेल आमच्या गाड्याला नाही दिलं, त्यांनी जर आम्हाला गॅस घेऊन नाही दिले वाटाणे, आमचे नेट बंद केले, आम्हाला काय तेलमीठ घ्यायचं दुकानं बंद केली, आम्ही काय पर्याय करायचा आहे? बिगर डिझेलवर गाड्या चालायची तयारी केली आहे, हे कोणालाच माहीत नसेल. त्यांनी जर डिझेल बंद केलं ना, आम्ही बी इतके नमुने येतं, बिगर डिझेलाच्या गाड्या जर तुम्हाला तिथं नाही गेलेल्या दिसल्या तिथून पुढं, त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडंच चाललेली संघ, आम्ही चुले पेटिणार, 3-3 इटा घेतल्या तर आम्ही इकून एक इट ठेवली, इकून एक ठेवली, झाली भाजी भाकरी सुरू आमची. हा तुम्ही पण तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही. तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही, ते बी देणार नाही आम्ही. सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही, डाळी दुळी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या. तुम्हाला डाळी दुळी नाही काहीच नाही. तुम्ही काय करायचं, त्या टोपल्याच्या काड्या काढायच्या आणि त्याच खायच्या. हा, तुम्हाला चान्सच नाही दुसरा. तुम्ही बघा मग आम्ही बी काय करतोय. तुम्ही आम्हाला जसा त्रास द्याल तसा तुम्हाला त्रास होणार आहे.
दादा, टोटल कितने ग्राउंड्स के लिए परमिशन लिया जा रहा है? और दूसरा, अगर जब परमिशन ना मिले वक्त पे तो आपका क्या स्ट्रेटेजी है?
नाही मिळेल तर तिथंच झोपिंगे आम्ही बी, रोडवर बसेंगे, जिथं असेंगे तिथंच, जिथं जिथं गाड्या उभं राहेंगे तिथं तिथंच हम सगळे बसनेवाले. हा
नहीं, टोटल टोटल किती ग्राउंडसाठी आपण परमिशन मागितलंय?
काय
किती मैदानासाठी परवानगी मागितली आहे?
किती किती ग्राउंड आपण लाईक परमिशन घेतायत आपण?
मुंबईमध्ये जेवढे ग्राउंड आहेत तेवढे, पण आंदोलनाच्या आसपासचे जेवढे तेवढे पण मागितले. तुम्हाला त्या अधिकृत 10 तारखेच्या नंतर सगळी माहिती मिळेल कोणते कोणते झाले.
जर परमिशन नाही मिळालं तर?
तसंच जाऊन बसणार नाही मिळत म्हणजे काय, मुंबई आमची नाही काय, त्यांचे काय एकटेची काय, नाही बसून दिलं तर म्हणजे काय. मुंबई maharashtra तली, सगळे दुनियाची दैती, परदेशातले सगळे दुनियातले लोक आहेत काळे पांढरे. आम्ही काय maharashtra तले, आम्हाला बघून द्यायचं नाही काय कोणाचं घर कसं आहे, इमान कसं आहे, कोणाच्या कंपन्या कशा आहेत, मंत्रालय कसं असतं, मंत्री कुठं झोपवतो, समुद्राच्या कडेला काय काय असतं, आम्ही बघायचं नाही का. आम्ही बघायला यायला पाहिजे ना, आमची मुंबई. ते सांगा तुम्ही maharashtra त जातो आसामला राहायला मग आम्ही.
अर्ध मंत्रिमंडळ असं म्हणतंय की छोटा छोटा पूछ रहा है.
सरकार आम्ही करणारच नाही. आम्ही का मागं जाळपोळ केली काय? त्याच्या पाहुण्याचं हॉटेल त्यांनी जळीलं, मराठीत लोक गुतिले, ते जे ते करीन त्याच्याच गळ्यात गुतेणार आम्ही, तिकडे त्याच्याच गळ्यात गुतणार ते. कारण आमचे लोक शांततेत चाललेले आहेत रोडने, त्या जाळपोळीचा आणि आमचा काही संबंध नाही. ते काढायचं सुद्धा नाही सरकारने फिरून, फक्त जाऊ द्यायचं त्यांनी, किंवा मग 20 तारखेच्या आत त्यांनी संयमानं मार्ग काढायचा, तोडगा काढायचा. पण कायदा पारित केलेलाच चर्चा ना आश्वासन फिश्वासन ते नको. ते 7 महिने तेच लफडं होतं, आता बंद आहे.
अर्ध मंत्रिमंडळ 20 तारखेपर्यंत आरक्षण देऊ यासाठी तयार आहे असं तुम्ही म्हणाले. अर्ध जर या 10-15 दिवसामध्ये तयार झालं आणि 20च्या अगोदर आरक्षण मिळालं तर मी ही सगळी तयारी त्याचं काय?
म्हणजे आम्हाला म्हणजे काय, मग दिल्यावर काय आम्हाला हौस आहे का मुंबई जायची?
मग तयारी तयारी नाही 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 ही सगळी तयारी त्याचं काय?
आमची फाईटच आरक्षणासाठी नाही, त्याचं विजयात रूपांतर करून मग आम्ही तिथं वायाला जाऊन देणार का काय?
त्याचं
तसंच गाडा विजयकडे वळणार आम्ही.
विजयात रूपांतर होणार तिचं ना, असं कसं? पण सरकारनं मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन हे गांभीर्यानं घ्यावं, ही सरकारला आमची मनापासून मराठा समाजाच्या वतीनं maharashtra तल्या विनंती आहे की तुम्ही गांभीर्यानं घ्या. तुम्ही हसण्यावरती सहज हा मुद्दा नेऊ नका, कारण याचे दूरगामी परिणाम खूप सरकारला मग भोगावे लागणार आहे. आम्ही मात्र मराठ्यांच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मुंबईसह maharashtra तला एकही मराठा हटणार नाही आणि मराठ्यांनी उद्यापासून maharashtra तल्या घराघरातल्या मराठ्यांनी आंदोलनाच्या तयारीला लागावं ही सगळ्याला विनंती.